गांड फाडून हातात दिलेला का मी ब- ब- बाहेर आलोय.
ऐश्वर्याचा पप्पा बोलतोय.
हा.
माझ्या मुलगीला घेऊन कुठे फिरत होता रे?
हम्म. कोण आहे ऐश्वर्या?
ऐश्वर्या माहित नाही का तुला?
नाही.
माझ्या पोरगीला घेऊन कुठे फिरत होता? माझ्या पोरगीने तुझा नंबर दिलाय मला.
अहो पण मी नाही फिरलो.
तू नाही फिरला म्हणजे मग आता थांब, ऐश्वर्याला उद्या घरी घेऊन ये तुझ्या.
हा?
पप्पा कुठे आहेत?
हम्म, पप्पा गावाला. मी नाही कुठल्या पोरीवर हिंडलो म्हणलो काय.
अरे मी बघितले, मी स्वतः डोळ्यानं बघितलंय. मग ऐश्वर्याला चोप देऊन तुला फोन केलाय.
अहो तसं नाही का संबंध.
ऐश्वर्याकडनंच फोन नंबर घेतलाय मी.
अहो पण मी काय म्हणते, मी कुठल्या पोरीवर हिंडलोच नाही.
कुठं आहे तू आता? कुठं आहेस?
ऐश्वर्या पुण्यात आहे मी.
अ, पुण्यात आहे का नाही?
हा.
आपलं जे स्टँड आहे, मेन स्टँड,
हा.
तिथं फिरत होतास का नाही दुपारी तू?
दुपारी हा तिथं होतो, पण अहो पोरी बरं नव्हतं मी.
बरं ठीक आहे, थांब, मी आता मला नंबर पाठव ना मग पप्पांचा, बघू ना आपण काय असेल. नाही नाही फिरला ना तू? नंबर पाठव मग.
अहो पण नाही, नको नको, पप्पांना नको, नाही लय मारतील मला.
बालाजी बालाजीनगरला यायला जमल का?
अहो हो पण तुम्ही कसं म्हणताय बालाजी नाही इथंच आहे, पण मी सांगतोय अहो नको, अहो खरं सांगतोय मी नाही लय लय पडत पोरीच्या पडत. तुम्ही इथं आपण.
अरे तुला कळत नाही का भाड्या? होय रे, पोरींचा नाद करताना कळत नाही का तू?
अहो पण नाही हो काका तुम्ही.
हा.
अहो पण मी हे होतो तिथं, पण मी पोरी बरोबर होतो अहो, खरं सांगतोय.
बर बर, एक काम कर.
हा.
प्रतीक्षा आहे का तिथं?
प्रतीक्षा प्रतीक्षा अं, मी आलोय बाहेर आता. मला कसं माहित प्रतीक्षा?
तिनेच मला प्रँक करायला सांगितलेला. मी ओमकार बोलतोय.
अरे बापरे, ओंकारा म्हणजे?
मी ओम्या.
हा, तुम्ही तू हाय सवय गांड फाटून हातात दिली का रे भावा तू?
<laughs> नाही, मला तुझ्या बहिणीने प्रँक करायला सांगितलेला, पण म्हणलं करू बघू.
आहे.
कशाला रे पोरींचा नाद करतोय रे बहाडे?
अहो तसं पोरीचा नादच नाही, पण पोरीपासून दोन हात लांब असतो. कोण म्हणतो मैत्रीण आहे ते, पण लय लय लांबचा संबंध असते आपला.
बर बर, ठीक आहे, चल चल, चालतंय.
मला का गांड फाडून हातात दिलेला का मी ब- ब- बाहेर आलोय. आमच्या आई जोड्यानं मारलं मला असलं काही केलं.
बर बर, ठीक आहे, चालतंय.